नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते बघू. इथे दोन कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, दीड कप गूळ, दोन कप तांदळाची पिठी, जायफळ विलायची पावडर, खसखस, ड्रायफ्रूटचे तुकडे, तूप आणि नंतर आपल्याला तेल आणि सॉरी तूप आणि पाणी लागणार आहे. आता एक कढई घेतली आहे. या कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेऊ. त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घेऊ. हा किस आता आपण दोन ते तीन मिनटं चांगला परतून घेऊ. आता आपण याच्यात बारीक केलेला गूळ घालून घेऊ. आणि पुन्हा चांगला परतून घेऊ. मिश्रण चांगलं एकजीव होईपर्यंत आणि गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे आता शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं गुळाचं आणि खोबऱ्याचं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. याच्यात आपण विलायची आणि जायफळ पावडर घालून घेऊ. आता खसखस, ही भाजलेली खसखस आहे. ड्रायफ्रूटचे तुकडे घालू. याच्यामध्ये बदाम, काजू आणि अक्रोडचे तुकडे बारीक करून घातलेले आहेत. पुन्हा चांगलं परतून घेऊ.
आता गॅसवर एक पातेलं घेऊन त्याच्यामध्ये दोन कप पाणी घालायचं आहे. जेवढी आपण तांदळाची पिठी घेतली आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. इथे दोन कप तांदळाची पिठी असल्यामुळे दोन कप पाणी घेतलं आहे. इथे तुम्ही पा अर्ध पाणी आणि अर्ध दूध पण घेऊ शकता. आता पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तूप, पाव चमचा मीठ घालून आता चांगलं ढवळून घेऊ आपण याला. आता या तांदळाचं पीठ घालून घेऊ आणि चांगलं एकजीव करून घेऊ. आता याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं हे असंच राहू देऊ. गॅस बंद करून घेऊ. आता आपली उकड चांगली झालेली आहे, ती एका परातीमध्ये आपण काढून घेऊ आणि चांगली मळून घेऊ. उकड चांगली गरम आहे, गरम असताना चांगलं मळायचं म्हणजे मोदक चांगले होतात. हाताने किंवा मग मॅशरनी त्याला चांगलं मॅश करायचं. पुन्हा एकदा हाताने चांगलं मळून घेऊ.
आता आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता मोदकाचा साचा घेऊ आपण. आपण मोदक साच्याने करणार आहोत. पहिले साच साच्याला तूप लावून घ्यायचं आणि साचा बंद करून एक गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो साच्यामध्ये घालायचा आणि आतल्या बाजूनी सगळीकडून दाबून भरायचा आणि मध्ये होल करून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण भरून घ्यायचं आणि वरून पुन्हा पिठाचा थोडंसं पीठ घेऊन पुन्हा ते बंद करून घ्यायचं आणि पूर्ण बंद सगळीकडून चांगला बंद करायचा, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आता आपला मोदक तयार आहे. आता आपण साचेतून बाहेर काढून ठेवू. आता पुन्हा हा दुसरा मोदक करून दाखवते. पुन्हा पीठ घ्यायचं, साच्यामध्ये घालायचं, आतमध्ये पूर्ण दाबून भरायचं, तूप ला तुपाचं बोट घ्यायचं आणि मध्ये होल करून घ्यायचं. आता सारण भरायचं, पुन्हा थोडं पीठ घ्यायचं आणि मोदक पूर्ण बंद करून घ्यायचा. आता हा आपला दुसरा मोदक करून झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेणार आहोत.
आपले सगळे मोदक आता तयार करून झालेले आहेत. आता एक चाळणी घेऊन त्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग मोदक चाळणीला चिकटणार नाही, सहजपणे बाहेर निघतील. आता हे मोदक आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ. आता पातेल्यामध्ये दीड ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि उकळल्यानंतर त्याच्यावर चाळणी ठेवून द्यायची आहे आणि चाळणीवर एक झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे मोदक उकडवून घ्यायचे आहेत. आता दहा मिनिटांनंतर आपले मोदक छान तयार झालेले आहेत, शिजले आहेत. वा, आता आपण हे बाहेर प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपले मऊ आणि छान असे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण याच्यावर तूप घालून घेऊ. आता गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक आपले तयार आहेत.